बीड लोकसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार श्री बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पत्नी सारिकाताई बजरंग सोनवणे यांनी आज दिनांक 11 मे शनिवार रोजी आडस येथे जनतेशी संवाद साधून घरोघरी धावती भेट दिली. या ठिकाणी उपस्थित अल्पसंख्याक केस तालुका अध्यक्ष शेख जब्बार व जिल्हा संघटक नजरीन बागवान, मंगल काळे, श्याम गंगात्रे, ओम आनंद शेळके, वैभव पाटील, लहू वाघमारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.